नमस्कार, Manasi's Cooking Storyमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. यावेळेस जरा निमित्त वेगळं आहे, तर माझ्या पुतण्याचं केळवण ठेवलं आहे आणि आम्ही ते एकत्र 5-6 फॅमिली मिळून करणार आहोत. त्यासाठी आमची ही तयारी चालू आहे. माझ्या बहिणीने इथे मेकअप, हेअरस्टाईल, साडी ड्रेपिंग सर्व करून दिलेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे सुयोग मंगल कार्यालयाला, जे डोंबिवली ईस्टमध्ये आहे. याचा जर तुम्हाला ॲड्रेस हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे. तर आम्ही सुरुवातीला नवरदेवाचे असे फोटो लावले होते.
नमस्कार, आज माझ्या घरी आहे एक फंक्शन. फंक्शन म्हणजे काय, तर माझ्या पुतण्याचं आम्ही केळवण ठेवलं आहे. तर आम्ही एक कॉमन केळवण ठेवलेलं आहे. त्यामुळे कोणी पुण्याहून आलं आहे, कोणी दादरहून आलं आहे, कोणी ठाण्याहून आलं आहे, तर कोणी अंबरनाथहून आलं आहे. तर असे आम्ही सगळे एकत्र एक गेट टुगेदर आणि आमचं केळवण असं आम्ही करतोय. तर तुम्हाला मी सगळं आतमध्ये गेल्यावर दाखवते काय काय प्रोग्राम आहे.
कलाकरेल हिची कृपा असल्यामुळेच आपला आजचा कार्यक्रम सुंदर झालेला आहे. कलाकरणीची आणि माणिकताईंची स्पेशली आठवण काढून मी आज भजनाच्या दोन ओळी बोलणार आहे माणिकताईंसाठी. दुर्गेश्वरी. आदिमाया आदिशक्ती कालिका ही देखिली, आदिमाया आदिशक्ती कालिका ही देखिली, कडाप्याच्या मंदिरात जानकी प्रकटली, कडाप्याच्या मंदिरात जानकी प्रकटली, सुगंधित पुष्पांचा घमघमाट सुटला, सुगंधित पुष्पांचा घमघमाट सुटला, सोनचाफा सुरंगीचा वास सर्व दरवळला, वास सर्व दरवळला. आदिमाया आदिशक्ती कालिका ही देखिली, आदिमाया आदिशक्ती कालिका ही देखिली, कडाप्याच्या मंदिरात जानकी प्रकटली, जानकी प्रकटली. दुर्गेश्वरी. माणिकताई, तुम्हाला आमच्या सगळ्यांकडून नमस्कार.
तर आता थोडं नवरदेवाचं स्वागत समारंभ.
आणि मग दोन करवल्यांनी आपल्या भावासाठी एक छानसा परफॉर्मन्स केला. यानंतर आमची गँग सज्ज झाली ओटी भरणं आणि आहेराच्या तयारीला. आमच्या फॅमिलीच्या सर्वात मोठ्या जाऊबाईंनी सुरुवात केली, मग नणंदा, भावजया असं आम्ही सगळ्यांनी आमच्या पुतण्याचं छानपैकी औक्षण वगैरे करून आहेर करून घेतला. हे आमचे कानोले CKP style. तर असे आमची ही मजा मौज चालू होती. या आमच्या नणंदबाई, ज्यांनी नवऱ्या मुलाचं आणि वरमाईचं औक्षण करून कार्यक्रमाला सुरुवात केली. हा प्रोग्राम आम्ही एकत्र करायचा यासाठी ठरवलं, कारण की माझ्या मुलीचं जेव्हा लग्न झालं त्यावेळेस मला अनुभव आला की प्रत्येकाच्या घरी जाणं शक्य होत नाही केळवणाला, आणि ट्रॅफिक तर आपल्याला खूप त्रास देतोच, पण शिवाय नवऱ्या मुलीचं, मुलाचं किंवा फॅमिलीचं जे पोटाचे हाल होतात ते होऊ नये म्हणून ही एक आम्ही आयडिया केली की आपण सगळ्यांनी मिळून एकत्र 7-8 फॅमिलीने कॉमन असं एकच छानपैकी केळवण करूया, जे अगदी दिसायलाही घसघशीत असेल आणि छान वाटेल. तर आम्ही असं हे शाही पद्धतीने केळवण ठेवलं होतं. त्यामुळे तुम्ही बघत असाल बऱ्याच जणांनी आम्ही ग्रीन कलर घातला आहे, कारण आमची थीम होती की आपण नवऱ्या मुलाला दुसरं काही जो कलर घालायचा आहे तो घालू दे, पण आपण मात्र ग्रीन कलर छानपैकी केळवणाला साजेसा असा घालूया. तर पुढे आता माझा कौतुक सोहळा चालू झाला, कारण की मी या प्रोग्रामसाठी खूप मेहनत घेतली होती.
हातात घेतलेली आहे आणि अथपासून इतीपर्यंत खूप मेहनत घेऊन तिने हा आजचा प्रोग्राम घडवून आणलेला आहे. तेव्हा खास मानसीसाठी हात खरकटायचा.
मानसीला धन्यवाद बोलत नाही, धन्यवाद बोलत नाही, कळलं का?
तर इथे आता माझ्या नवऱ्याचाही कौतुक सोहळा झाला, कारण की तो मला नेहमीच सपोर्ट करत असतो. आणि मग आम्ही सगळ्यांनी शाही जेवणाचा आनंद लुटला, पण त्याआधी आपले संस्कार जे आहेत ते आम्ही निभावले. सुग्रास जेवणाचा आनंद लुटायच्या आधी आम्ही सर्वांनी देवाचे आभार मानले. मग छानसं जेवण झाल्यावर आपला महत्त्वाचा पार्ट चालू झाला, तो म्हणजे फोटो सेशन. फोटो सेशनशिवाय काय रंगत आहे का? मग ज्यांना जसे हवे तसे नवरदेवासोबत, वरमाईसोबत, आजोबांसोबत असे सगळे छान छान फोटो काढले. आता ही सगळी रंगत वाढवण्यासाठी मला अजून एका व्यक्तीने मदत केली, ती म्हणजे या हॉलचे मालक हिमांशू निमकर, ज्यांनी आम्हाला अगदी वाजवी दरात 30 लोकांसाठी पॅकेज बनवून दिलं. त्यामध्ये डेकोरेशन, हॉलचं भाडं, जेवण आणि आपल्याला जी काही मदत लागेल त्या आयत्या वेळेस ती सर्व मदत त्यांनी केली. तर खूप खूप धन्यवाद तुमचे हिमांशूजी. आणि तुम्हाला जर हे हॉलचा ॲड्रेस हवा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आम्हाला नक्की कळवायला विसरू नका कसा वाटला आमचा प्रोग्राम. तुम्ही पण असेच प्रोग्राम अरेंज करता का? करत असल्यास मला कळवायला विसरू नका की तुम्ही कशा टाईपचे प्रोग्राम करता. आणि आम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी तुम्हाला असे बरेच काही इव्हेंट्स, प्रोग्राम्स किंवा माझं जे फूड आहे त्याबाबतची माहिती किंवा तुम्हाला रेसिपीज ह्या सर्व दाखवल्या जातील. तर अशी ही आमची कौतुकाची थाप घेऊन आम्ही सर्व घरी परतलो. धन्यवाद.